नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री स्वरवेद रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. मस्त पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे. आमच्या इथे मस्त पाऊस पडत आहे आणि वेदांत आणि स्वरा पावसाचं छान असं गीत गात आहे. अशा पावसाच्या वातावरणामध्ये मस्त अशी गरमागरम कांदा भजी खाण्याची इच्छा होते. चला तर मग मी आज तुम्हाला दोन प्रकारे कांदा भजी बनवून दाखवणार आहे. या भजींमध्ये मी थोडाही सोड्याचा वापर न करता ही भजी बनवणार आहे. आतून मस्त अशी नरम आणि वरतून कुरकुरीत अशी हे भजी होतात. चला तर मग आपण भजी बनवण्यासाठी सुरुवात करूया. मध्यम आकाराचे मी चार कांदे घेतलेले आहे. या कांद्यांवरची आपण साल काढून घेणार आहोत. बऱ्याच वेळा पावसाळ्यामध्ये या कांद्यांच्या टरफलाखाली काळ्या कलरची बुरशी येते, त्यामुळे आपण या कांद्यांवरचे साल काढून हे कांदे स्वच्छ धुवून घेणार आहोत. अशा प्रकारे कांद्यांवर बुरशी येते, त्यामुळे आपण स्वच्छ कांदे धुवून घेणार आहोत. अशाच प्रकारे मी सर्व कांदे कापून घेते आणि कांद्यांवरचे सर्व साल काढून घेते. कांद्यावरचे सर्व साल मी काढून घेतलेले आहे आणि कांदा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा कांदा आपण कांदा भजीसाठी दोन कांदे चौकोनी जाडसर असे कापून घेणार आहोत. कांदा भजीसाठी शक्यतो कांदा कापताना जरा जाडसरच कापायचा, म्हणजेच भजे खाताना तो छान असा दाताखाली येतो आणि त्याची चव छान लागते. असा मी चौकोनी कांदा कापून घेतलेला आहे. अशाच प्रकारे मी दोघंही कांदे कापून घेते. दोघंही कांदे मी अशा प्रकारे चौकोनी कापून घेतलेले आहे. हे मी एका बाउलमध्ये बाजूला ठेवते. खेकडा भजी बनवण्यासाठी राहिलेले दोन कांदे मी या किसणीने किसून घेते. आपल्याला खेकडा भजी बनवण्यासाठी लांबसर असा कांदा कापलेला हवा असतो. कापताना आपण एकसारखा आपला कांदा कापला जात नाही, त्यासाठी मी किसणीने किसून घेते, म्हणजे सर्व कांदा छान एकसारखा कापला जातो. सर्व कांदा मी असा किसणीने किसून घेते. दोघंही कांदे किसणीने मी किसून घेतलेले आहेत. अगदी झटपट असं किसणीने आपले दोघंही कांदे कापून झालेले आहेत. हे कांदे आपल्याला एक एक मोकळा करायचा आहे, म्हणजेच आपले छान असे कुरकुरीत खेकडे भजे तयार होतील. सर्व कांदे मी छान असे मोकळे करून घेतलेले आहे. हे मी या बाउलमध्ये टाकून घेते. यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे. एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेते. हे सर्व मी मिक्स करून घेते. खेकडा भजीमध्ये लाल मिरची पावडरच वापरतात, त्यामुळे मी या इथे हिरवी मिरची यामध्ये टाकलेली नाही.
हे सर्व छान असं पाणी सुटत नाही तोपर्यंत आपण अर्धा तास असंच ठेवणार आहोत, कारण खेकडा भज्यांमध्ये पाण्याचा वापर केला जात नाही. या कांद्याला जे पाणी सुटेल त्यामध्येच आपण पीठ टाकणार आहोत. हे मी असंच अर्धा तास बाजूला ठेवते. यानंतर आपण कांदा भजी तयार करणार आहोत. त्यासाठी मी या बाउलमध्ये दीड कप बेसन टाकून घेते. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते आणि आपण थोडं थोडं पाणी टाकून याचं बॅटर फेटून घेणार आहोत. यामध्ये आपण अगदी थोडासाही सोड्याचा वापर न करता थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर छान असं फेटून घ्यायचं आहे. मग छान असं फेटल्यानंतर हे फ्लफी होईल, त्यामुळे आपले छान असे कांदा भजी आतून मऊ आणि वरतून छान कुरकुरीत असे होतील. हे बॅटर पंधरा मिनटं आपल्याला असंच एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. अशा छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या स्वरवेद रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. बॅटर मी छान असं फेटून घेतलेलं आहे. यानंतर आपण यामध्ये राहिलेले साहित्य टाकून घेणार आहोत. यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेते, एक चमचा ओवा टाकून घेते. ओवा असा हातावर चोळून टाकायचा आहे. यानंतर मी तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत, त्या टाकून घेते. जो आपण कांदा कापून घेतला होता तो टाकून घेते. हिरवी कोथिंबीर कापून घेतलेली आहे मी, ती टाकून घेते. यामध्ये मी दोन चमचे गरम केलेलं तेल टाकून घेणार आहे. बाजूला मी भजे तळण्यासाठी गरम तेल तापायला ठेवलं होतं, त्यामधलंच मी यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. हे सर्व मी मिक्स करून घेते. बरेच जण हिरव्या मिरचीच्या ऐवजी यामध्ये लाल मिरची पावडर पण टाकतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही यामध्ये टाकायचं आहे. पीठ मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आपण याचे भजे काढून घेणार आहोत. तेल छान तापलेलं आहे. मी तेलामध्ये एक एक करून सर्व भजी टाकून घेते. तुम्ही बघू शकता तेलामध्ये टाकता बरोबर अगदी छान असे वरती आपले भजे तरंगायला लागलेले आहेत. म्हणजे आतून किती सॉफ्ट स्पंजी आपले भजे झालेले आहेत. या भज्यांना छान असा गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपण हे भजे छान असे तेलामध्ये तळून घेऊयात. भज्यांना छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपले भजे छान असे तळले गेलेले आहेत. हे भजे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अशाच प्रकारे मी दुसरी बॅच पण तळून घेते.
दुसरी बॅच पण तळून झालेले आहेत. हे भजे पण मी प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्ही पाहू शकता भज्यांना किती छान असा कलर आलेला आहे आणि भजे अगदी आतून जाळीदार आपले मऊ असे तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे यानंतर आपण खेकडा भजी बनवून घेणार आहोत. खेकडा भजीच्या कांद्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेते, एक चमचा ओवा टाकून घेते. ओवा छान हातावर सोडून टाकायचा आहे, म्हणजेच भज्यांना छान ओव्याचं फ्लेवर येतं. अर्धा कप मी यामध्ये बेसन टाकून घेते, कापलेली कोथिंबीर टाकून घेते आणि हे सर्व मिक्स करून घेते. यामध्ये तांदळाचं पीठ टाकल्याने खेकडा भजी छान अशी कुरकुरीत तयार होतात, त्यासाठी यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे. मी मिक्स करते आहे त्याप्रमाणे खेकडा भज्यांचं पीठ आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण आपण यामध्ये थोडाही पाण्याचा वापर करणार नाही आहोत. त्यासाठी असं चोळून चोळून हे पीठ मिक्स करायचं आहे. सर्व पीठ मी कांद्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आपण यामध्ये दोन चमचे गरम तेल टाकणार आहोत. मी बाजूला तेल तापायला ठेवलं आहे, त्यामधलंच मी यामध्ये दोन चमचे तेल टाकत आहे आणि हे तेल आपण यामध्ये पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. तेल मी मिक्स करून घेतलेलं आहे. याचे आपण आता भजे तयार करणार आहोत. कांदा अशा प्रकारे मोकळा करून आपल्याला भजा तेलामध्ये सोडायचा आहे. तेल तापलेलं आहे. तेलामध्ये मी एक एक करून सर्व भजे टाकून घेते आणि भज्यांना छान गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपण हे भजे तळून घेणार आहोत. भजे टाकताना तेल आपलं कडकडीत गरम असायला हवं आणि आपण जेव्हा सर्व भजे टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवर छान गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला भजे तळून घ्यायचे आहेत. बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न आला असेल, हे तर कांद्याचे भजे आहे, मग यांना खेकडा भजे का म्हणतात? या भज्यांना एक व्यवस्थित आकार नाही आहे आणि ते खेकड्यासारखे वाकडे तिकडे आहेत, म्हणून यांना खेकडा भजी असं म्हटलं जातं. भज्यांना छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपले भजे छान तळून कुरकुरीत तयार आहे. हे भजे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अशाच प्रकारे मी दुसरी बॅच पण तळून घेते.
दुसरी बॅच पण आपली तळून झालेली आहे. हे पण भजे मी छान असे प्लेटमध्ये काढून घेते. आणि भजे म्हटलं की त्याच्यासोबत छान अशा तळलेल्या मिरच्या आल्याच, त्यामुळे मी मिरच्या पण छान अशा तेलामध्ये तळून घेते. दोन्ही प्रकारचे गरमागरम आपले भजी तयार झालेले आहेत. वेदांत आणि स्वरा खाण्यासाठी केव्हाची वाट बघत आहेत. थोडाही सोड्याचा वापर न करता आपली दोन्ही प्रकारची भजी तयार झालेली आहे. मऊ आणि कुरकुरीत कांदा भजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ही भजी तयार करून बघा. तुमची भजी कशी झाली मला कमेंट करून नक्की कळवा. माझी आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, माझ्या रेसिपी भरपूर शेअर करा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.